Satish Bhosale माझा भाऊ आहे. तर मी हे प्रकरणात आले नव्हते. म्हणलं जी ती चौकशी चालली, आम्ही मोबाईलवरती पाहत होतो का जो काही अन्याय होतोय खरं आहे का खोटं आहे, म्हणजे हे पोलीस लोक चौकशी चालू आहे, SP साहेबांची चौकशी चालू आहे, पोलीस डिपार्टमेंट शेवगावची आपले शिरूर का असा तिथलची बी चौकशी जी चालू होती सतीशवरती, तर मग ते आम्हाला मान्य होतं सर कायदेशीर. पण हे घरंदारं पाडलेत आणि हे बुलडोजरनी घरं पाडले आणि घरं पाडल्यानंतर काही वेळानंतर त्याच्या 4 घंट्यानंतर 2 घंट्यानंतर अशी खबर आली का त्यांचे घरं पेटवून दिले आणि घरं पेटवून देऊन महिला, लहान लहान महिला, लहान मुली आणि कोंबड्या, शेरडं, गाई आणि ते आपले बदका वगैरे, छन्नक मुर्ग्या वगैरे ते पाळलेले आहेत सर. आणि त्याच्यावर जो अन्याय होतो त्याला जाळून खाक करून टाकलंय काहींना. तर काही जाळून खाक करून टाकल्यामुळं ते आम्ही मोबाईलवरती पाहिलंय, त्याच्यामुळे मी इथं आलेले आहे पोलीस स्टेशनला. काही महिला, काही छोट्या मुली ते दवाखान्यात ॲडमिट पाठवल्यात बीडला, पण असं बी इथं मला माहिती मिळाली शिरूर इथे सर. त्याच्यामुळं कसं आहे, मला त्यांना न्याय मिळवून द्यावा हे माझी बीडच्या SPला माझी विनंती आहे का जो ह्यो रात्रीचा जो अन्याय आहे, पहिला जो सतीशवर अन्याय होता तो अन्याय आहे का नाही आहे, तो सरकार त्याची तपासणी चालू होती, त्याला तिकडून कुठून परग्रामातून धरून आणलंय आणि त्याचा जो तपास होईल तो पोलीस अडका होता आणि तो आम्हाला मान्य होता का काय तपास होता पुढे पाहू.